नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या ज्वलंत उदाहरण जे आहे ते मी ज्वलंत जर काही मुद्दा असेल तर तो आहे शेतकरी कर्जमाफीचा. तर आपण कालच्या व्हिडिओमध्येच पाहिलं होतं की रविकांत तुपकर जे शेतकरी नेते आहेत तर ते शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी, शेतकरी बांधवांच्या पिकांना हमीभाव मिळण्यासाठी, तसेच कापूस असेल, सोयाबीन असेल यांना हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी. त्याचबरोबर शेतकरी बांधवांचे अनेक असे प्रश्न आहेत की ज्या प्रश्न घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेब हे आज मुंबईला जाऊन तेथे आंदोलन करणार होते. समुद्रामध्ये आपले शेतकऱ्यांचे सातबारे बुडवून त्या ठिकाणी आंदोलन करणार होते आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते. परंतु शेतकरी मित्रांनो, आज त्यांचं आंदोलन चालू असताना म्हणजे रविकांत तुपकर साहेब ज्यावेळेस शेतकरी बांधवांसाठी उभे राहिले, शेतकरी बांधवांसाठी आक्रमक झाले, तर अशातच आता कालपासूनच जे शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेब यांच्यासोबत होते तर त्यांना सुद्धा पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर शेतकरी म्हणजे रविकांत तुपकर साहेब आणि शेतकरी नेते ज्या गाड्यांमधून या आंदोलनाला मुंबईला जाणार होते तर त्या गाड्यांचे मालक असतील किंवा ड्रायव्हर असतील यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे पोलिसांकडून. म्हणजे सरकारकडून हे शेतकरी बांधवांचं जे आंदोलन आहे, शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी बांधव जे आंदोलन करत आहे शेतकरी बांधवांच्या हितासाठी, तर ते आंदोलन दडपण्याचा पूर्णपणे प्रयत्न करताना सरकार आपल्याला पाहायला भेटत आहे. कारण पोलीस यंत्रणा जी आहे तर ती सरकारची आहे आणि सरकारनेच या पोलीस यंत्रणेला हे आंदोलन रोखण्यासाठी पुढे केलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी जर कोणी आवाज उठवत असेल तर ते आंदोलन पूर्णपणे दाबण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. एकीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेट देखील सादर झालेलं आहे. म्हणजेच अर्थसंकल्प सादर झाला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा उल्लेख करण्यात आला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती, शेतकऱ्यांच्या मालासाठी हमीभावावरती कुठल्याही प्रकारचा भाष्य करण्यात आलं नाही. त्यानंतर जी भावांतर योजना आहे तर ती योजना सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा तिचा लाभ भेटत नाही. या सर्व योजनांचा कुठल्याही प्रकारे अर्थसंकल्पामध्ये उल्लेख करण्यात आला नाही आणि त्यामुळेच शेतकरी नेते आक्रमक होऊन त्यांच्यासोबत लाखो शेतकरी बांधव सुद्धा होते आणि हे तिकडे जात असतानाच पनवेलमध्ये शेतकरी नेते ज्या शाळेमध्ये थांबले होते तर त्या शाळेला पूर्णपणे पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्या ठिकाणी जे आंदोलन करते आहे तर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रविकांत तुपकर साहेबांना कालपासूनच इशारे देण्यात आले होते की तुम्ही आंदोलन करू नका, अन्यथा तुमच्यावरती कारवाई केली जाईल. परंतु या सर्वांच्या विरोधानंतर सुद्धा रविकांत तुपकर साहेब जे आहेत तर ते आंदोलनावरती ठाम राहिले. परंतु शेतकरी बांधवांनो, आता रविकांत तुपकर साहेबांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत जे कोणी शेतकरी नेते होते त्यांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. परंतु ज्यावेळेस पोलिसांनी रविकांत तुपकर साहेबांना ताब्यात घेतलं त्यावेळेस त्यांनी एक विश्वास शेतकरी बांधवांना दिलेला आहे त्यावेळेस बोलताना ते असं म्हणाले की यावेळेस मी सांगून आंदोलन केलं होतं, परंतु पुढच्या वेळेच्या वेळेस मी आंदोलन करेल त्यावेळेस गनिमी काव्याने आंदोलन करेल. म्हणजेच पुन्हा इशारा दिलेला आहे रविकांत तुपकर साहेबांनी, पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि ज्यावेळेस या आंदोलनामध्ये महिला होत्या, शेतकरी वर्ग होता, शेतकरी महिला देखील होत्या आणि या शेतकरी महिलांना म्हणजे शेतकरी आणि पोलीस यांच्यामध्ये बाचाबाची सुद्धा झालेली आहे. तर यावेळेस रविकांत तुपकर साहेब बोलतात की एकीकडे तुम्ही बहिणींना लाडकी बहीण बोलता आणि दुसरीकडे तुम्ही लाडक्या बहिणींना त्यांचे प्रश्न विचारण्याऐवजी आज त्यांच्यावरतीच तुम्ही कारवाई करताना दिसत आहे. मग आज तुमच्या लाडक्या बहिणी कुठे गेल्या असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी रविकांत तुपकर साहेबांनी पोलिसांनाच नाही तर सरकारला देखील विचारलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस लाडक्या बहिणी असतात, म्हणजे ज्यावेळेस लाडक्या बहिणींची गरज असते त्यावेळेस त्या सर्व लाडक्या बहिणी असतात आणि आज ज्यावेळेस त्याच लाडक्या बहिणी आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत तर त्यावेळेस सरकारला त्या लाडक्या बहिणींचे प्रश्न काय आहेत हे जाणून घेण्यामध्ये अजिबात दिलचस्पी नाहीये की लाडक्या बहिणींना नेमकी काय प्रॉब्लेम आहे ज्या की त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे, म्हणजे त्यांचा काहीतरी प्रश्न असेल तर हा विचार करण्याकडे सरकारला वेळ नाहीये. आणि जे कोणी शेतकरी बांधव असतील किंवा शेतकरी नेते असतील रविकांत तुपकर साहेबांबरोबर, तर त्यांच्या सर्वांवरती त्यांना थांबवण्याचा पूर्ण आटोकाट प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी बांधवांसाठी हे रविकांत तुपकर साहेब उभे राहिले होते, त्यांच्या कर्जमाफीसाठी त्यांनी आवाज उठवला होता, परंतु हे सरकार पूर्णपणे त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.